नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. इस्लापूर येथे आज दिनांक दोन दहा दोन हजार चोवीस रोजी ग्रामपंचायत कार्यालय इस्लापूर येथे संत गाडगेबाबा आणि महात्मा गांधीजी यांची जयंती साजरी करून गावातील सरपंच सौभाग्यवती शारदा शिनगारे आणि लोकप्रतिनिधी बालाजी दुरपडे व गावातील अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, मदतनीस या लोकांनी ते सहभाग घेतला. परंतु त्यानंतर स्वच्छता अभियानाचं महत्त्व हे पटवून देण्यासाठी शाळेतील विद्यार्थी यांनी मौखिक स्वरूपाची मुलाखत किंवा संवाद हे सरपंचबाई मॅडम यांच्यासोबत काही प्रश्न हे विचारून त्यापासून गळ काढून घेण्याचं कार्य केलं ते समोरप्रमाणे.
सोया उठ, सोया उठ, सोया.
नमस्कार, मी वैष्णवी थळंगे, वर्ग सातवा, जिल्हा परिषद हायस्कूल इस्लापूर या मुलाखत सत्रात आपले सत्रामध्ये आपले स्वागत करते.
नमस्कार, मी तनुजा संतोष गायकवाड, वर्ग सहावा, जिल्हा परिषद हायस्कूल इस्लापूर या मुलाखत सत्रामध्ये आपले स्वागत करते.
आपले शुभ नाव काय?
आपण कोणत्या पदावर कार्य करत आहात?
सरपंच.
आपण या पदावर केव्हापासून कार्यरत आहात?
दोन हजार एकवीस.
गावच्या सरपंच म्हणून आपणास कोणकोणती कार्य करावी लागतात?
गावाचे अ, पहिल्यांदा नाली झाडू मारणं हे आणि अ, स्वच्छता अभियान हे हर घरमधून, गल्लीमधून, या रोडामधून साफसफाई करून सगळ्यात जास्त म्हटलं तर गटार काढणं आणि झाडू मारणं.
आपण आपण गावच्या स्वच्छतेच्या संदर्भात कोणते नियोजन केले आहे?
रोज सकाळी झाडू मारणंच असतं आणि अ, बाजारच्या टायमाला बाजारचा घाण कचरा काढायचा असतो, गटार साफ करायची असते. जिथे अ, नाली बंद म्हणजे की अ, खूप घाण झालेली आहे तिथली ताबडतोब अ, हे करणं.
स्वच्छतेचा संदेश गावात पोहोचवताना कोणत्या अडचणी जाणवतात?
खरं बघायला गेलं तर गावामध्ये स्वच्छता आपल्या तेवढी नाही आहे. मला असं वाटतं की जर लेकरांमध्ये असे जसे तुमच्यामध्ये गुण झाले, आता सरांनी जर ही करून दिले तर रुजवून दिले, तसं जर म- तुमच्या आईवडिलांनी या पालकांनी जर तुमच्या मनामध्ये पहिल्यापासूनच घरामध्ये साफसफाई ठेवली तर खरं सांगायला काय, सरपंच म्हणून मी कार्य करण्यापेक्षा स्वतः आपण एक नागरिक आहात म्हणून जर कार्य करत असले तर मला खूप चांगलं वाटेल. माझं गाव माझी स्वच्छता हे जर घरोघरीच राबवण्यात आले, हा दोन ऑक्टोबरच म्हणून नाही तर रोजच्या रोज जर राबवण्यात आले तर सरपंच म्हणून मीच म- घरात हर एक घरामध्ये सरपंच असतो, घ- हर एक घरामध्ये नागरिक असते, तर त्यांनीच माझं घर हे माझं अंगण या माझ्या समोरची नाली स्वच्छ ठेवण्याचं जर कार्य करत असेल तर खरोखरच हा अं, अं, जी राबवण्याचा आपला स- जिल्हा परिषदवरून संदेश आहे ना, हा राबवण्याची गरज भासत नसेल खरं सांगायला.
स्वच्छतेचे उपक्रम राबवताना ग्रामस्थांचे सहकार्य आपण कसे होता?
जिल्हा परिषदवरून जे काय आम्हाला मुद्दे येतात की स्वच्छता राबवण्यासाठी त्याविषयी तर अ, अलगच आहे, पण अ, जर आपण त्यांच्या त्यांच्या म्हणण्यानुसार जर आपल्या गावामध्ये घाण दिसत असेल तर ती ताबडतोब आपण जर घराघरामध्ये राबवले गेली आणि अ, तर खरोखरच आपले एक अ, गाव ना स्वच्छ भारत अ, म्हणून ओळखलं जाईल.
गावातील रोगराई थांबवणे, शौचालयाचा उपयोग याबाबत कोणते उपक्रम राबविले जातात?
घरोघर शौचालय, बाथरूम, अजून अ, सार्वजनिक बाथरूम, बाहेर जर जाणारे असेल तर त्यांना अ, बाहेर बाथरूम अ, की कुठे घाण पसरू नये याच्या व्यतिरिक्त.
तर या छोट्या मुलाखत सत्रात उपस्थित राहून मुलाखत दिल्याबद्दल आपले पुनश्च एकदा धन्यवाद करते.
जिल्हा परिषद हायस्कूल इस्लापूर यांनी या बालचमूंनी घेतलेल्या मुलाखत सत्रामध्ये प्रथम नागरिक आपल्या गावच्या सरपंचबाई यांनी अ, सहभाग घेतला. त्या प्रश्नांची अगदी चांगल्या प्रकारे उत्तरे दिलेली आहेत त्यांनी. गाव गावाच्या विकासासाठी त्यांच्या अ, नियोजन त्यांनी सांगितलेले आहे. त्याबद्दल अ, वैष्णवी आणि तनुजा तसेच अ, सरपंचबाई तुमचे खूप खूप आभार.
देशामध्ये स्वच्छता अभियानासंदर्भात पुष्कळशी जनजागृती सुरू आहे आणि इथं जे की शाळेतील मुलींनी अ, जी मुलाखत घेतली ते अतिशय योग्य आणि सोयीस्कर होते. परंतु यापासून किती प्रकारा प्रकारे डेव्हलपमेंट आणि प्रत्यक्षात अ, स्वच्छता हे अ, कशा प्रकारे होणार हेही दाखवून देणे आणि जनतेला ते कळवणं हा एक मोठा मुद्दा असतो. त्यामुळे आणि जिथं घाणीचे साम्राज्य आहे किंवा
तुम्हाला नाही कोण म्हणणार हो म्हणजे.
या जागे कशा प्रकारे त्यांची विल्हेवाट लावणं, घनकचरा कसा साफ करणं, हे जनतेला यापासून काय त्रास आहे काय नाही हे प्रत्यक्षात कृती जोपर्यंत होत नाही तोपर्यंत देशामध्ये कितीही प्रकारे स्वच्छता अभियान राबवलं काय आणि कितीही संदेश शासनाने दिला काय, परंतु प्रत्यक्षातच कृती होत नसेल तर हे योजना या सर्व काही कुचकामी आहे. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब. जय भीम.